पंढरपूर शहरातील जिजामाता उद्यानाच्या सुशोभीकरणाचं काम प्रगतीपथावर आहे. मागील 10 वर्षापासून हे उद्यान बंद होते. मुख्य प्रवेशद्वाराला शिवकालीन कमान करण्यात आली आहे. तर जॉगिंग ट्रॅक, मुलांसाठी खेळणी, फुलझाडांनी सुशोभीकरण. तर या सुशोभीकरणाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी माऊली डांगे यांनी.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या पंढरपूरच्या नगरीमध्ये आता वैभवात भर पडताना आपल्याला पाहायला मिळतंय. आपण एकंदरीत बघितलं तर गेले 10 वर्षापासून बंद असलेलं जे जिजामाता उद्यान आहे ते आता कुठंतरी सुशोभीकरण करताना आपल्याला पाहायला मिळतंय. मुख्य प्रवेशद्वार जे आहे ते पेशवेकालीन म्हणजे शिवकालीन प्रवेशद्वार बनवण्यात आलेलं आहे. आपण एकंदरीत पाहिलं तर आता याच जिजामाता उद्यानामध्ये आता खेळणे असतील, घसरगुंडी असेल, लहान मुलांना खेळण्यासाठी घसरगुंडी असेल, पाळणाघर असेल, आपण या ठिकाणी आता सुशोभीकरणाचं काम सुरू असताना आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीत आपण पाहिलं तर प्रशासनाच्या वतीने तब्बल 3.5 कोटी रुपये खर्च करून या प्रशासनाच्या वतीनं आज पंढरपूरच्या वैभवामध्ये भर पडताना आपल्याला पाहायला मिळते. लहान मुलांसाठी खेळणे असतील, बसण्यासाठी बाक असतील, आगीनगाडी असेल, झोका असेल, या ठिकाणी विविध प्रकारची खेळणीसुद्धा या बागेमध्ये आता उभारण्यात आलेली आहेत. आपण एकंदरीत पाहिलं तर आता प्रत्येक येणारा भाविकाला कुठेतरी विरंगुळा म्हणून आता जिजामाता उद्यान पाहता येणार आहे. जिजामाता उद्यानाचं काम, सुशोभीकरणाचं काम आता अंतिम टप्प्यावर आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि आता लवकरच ही जिजामाता उद्यान आता प्रेक्षकांसाठी आणि भाविकांसाठी खुलं होणार आहे. माऊली डांगे, pudhari news, पंढरपूर.